अंबेजोगाई येथील प्रभारी दुय्यम निबंधक वर्ग दोन कार्यालयातील वरिष्ठ लिपिकास निलंबित केल्याच्या निषेधार्थ सोलापूर जिल्ह्यातील अराजपत्रित संघटनेच्या वतीनं काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आलं.
अराजपत्रित अधिकारी आणि कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं देण्यात येणाऱ्या निवेदनाच्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील अराजपत्रित संघटनेच्या वतीनं सभासद म्हणून काळ्या फिती लावून आंदोलन करून उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांना निवेदन देण्यात आलं. नोंदणी आणि मुद्रांक विभागातील अराजपत्रित अधिकारी आणि कर्मचारी अंबेजोगाई येथील प्रभारी दुय्यम निबंधक वर्ग दोन कार्यालयात कार्यरत असताना वरिष्ठ लिपिक एस एच गोपवाड यांनी नोंदवलेल्या दस्तांपैकी कमी मुद्रांक शुल्क आणि कमी नोंदणी फी वसुलीची चौदा प्रकरणं आढळून आल्यानं त्यांना निलंबित करण्यात आलं. त्यांच्यावर झालेल्या कारवाईच्या निषेधार्थ राज्य कार्यकारिणीनं निवेदन जारी केलं. त्या अनुषंगानं जिल्ह्यातील अराजपत्रित अधिकारी आणि कर्मचारी संघटनेनं काळ्या फिती लावून आंदोलन केलं. यावेळी संघटनेतील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी धर्मराज पटणे, कुमार कन्ना, रमेश पवार, मंदार कानडे, अनिल रवतोड, भगवान पांडगळे, गणेश कांबळे आणि संघटनेतील इतर पदाधिकारी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती धर्मराज पटणे यांनी दिली.
श्री एस एच गोपवाड, प्रभारी सहदुय्यम निबंधक अंबाजोगाई यांनी काम करताना चौदा प्रकरणामध्ये कमी मुद्रांक शुल्क व कमी नोंदणी फी घेतली म्हणून त्यांना शासनाने निलंबित केलेलं आहे. तरी सदर प्रकरणामध्ये वसुली होऊनही कर्मचाऱ्यावर असा अन्याय होत असेल तर संघटना गप्प बसणार नाही. आज आम्ही काळ्या फिती लावून आंदोलन करीत आहोत आणि जर निलंबन या मागे नाही घेण्यात आलं तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल.